रामदेववाडी येथे वीस दिवसापूर्वी झालेल्या अपघाताच्या संदर्भामध्ये नीटपणे चौकशी व्हावी आणि यामध्ये जे अधिक आरोपी आहेत ते निष्पन्न करावे. यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी या संदर्भामध्ये हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कारवाई करावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन घेऊन मी आज एस पी साहेबांची भेट घेतली. ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार जीव गेले, तीन लोक तर जागच्या जागी चिरडले गेले. त्याच्यामध्ये दोन लहान लहान मुलांचा समावेश होता, एक महिला होती जी त्या ठिकाणी आशा स्वयंसेविका होती. अशा स्थितीमध्ये या घटनेची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी सतरा दिवस लावले. सतरा दिवस पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई यामध्ये केली नाही. त्यानंतरच्या कालखंडामध्ये मी स्वतः डी जी रश्मी शुक्ला मॅडम, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय चीफ सेक्रेटरी नितीन करीर, आदरणीय एस पी साहेब, सुजाता सोनी गृह सचिव इतक्यांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, बोललो आणि त्यांच्या कानावर गंभीर विषय घालून एक पत्र त्यांना वीस तारखेला मी दिलं आणि त्यामध्ये जर आठ दिवसाच्या त्या सर्वांवर कारवाई करून अटक केली नाही तर आम्ही वंजारी समाजासहित बंजारा समाजासहित सर्व या ठिकाणी आंदोलन करू आणि उपोषण करू अशा स्वरूपाचं एक पत्र त्यांना दिलं. त्यानंतर कारवाईला सुरुवात झाली आणि या कारवाईमध्ये फार काही प्रोग्रेस आहे असं मला म्हणता येणार नाही. यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना हॉस्पिटलमधून ऍडमिट केलं असं दाखवलं गेलं. वास्तविक हे आरोपी काही इतके हॉस्पिटलला राहण्यासारखे सतरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहण्यासारखे नव्हते. दुसरा आरोपी जो हा पकडला गेला किंवा ज्याचं नाव आहे हे तर त्यांना कुठलाही मार लागलेला नव्हता, तरी कुणालाही अटक त्या संदर्भामध्ये करण्यात आलेली नाही. एकंदरीत पाहिलं तर हे पोलीस राजकीय दबावाखाली हे प्रकरण दडपत आहे की काय अशी स्थिती आहे. जो अभिषेक कौल म्हणून आहे, हा कौल जळगाव जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा पीए म्हणून घेतला जातो. किंबहुना त्या मंत्र्यांचे जे रस्त्यांचे वगैरे काम आहे तोच करतो, हे सर्वांना ज्ञात आहे. दुसरा जो व्यक्ती आहे तो एका फार मोठ्या बिल्डरचा मुलगा आहे.
आणि बिल्डरचा मुलगा असून त्याचेही संबंध एका मंत्र्याबरोबर ताट आहे, घनिष्ठ आहे. आता जिल्ह्यामध्ये असले की एक माझ्याशी संबंध असतात, इतरांशी असतात. मी एवढ्यासाठी सांगतो की हे संजय पवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे अजित पवार गटाचा आणि त्याचा एक मुलगा त्याच्यामध्ये अडकलेला आहे. म्हणजे हे सगळे वरिष्ठ इतके उच्चस्तरीय राजकारणी आहेत की या राजकारण्यांच्या दबावामुळे पोलिसांनी सतरा दिवस या ठिकाणी कारवाई केली नाही. यामध्ये जे ब्लड सॅम्पल घ्यायचं आहे ते ब्लड सॅम्पल तातडीने घ्यायच्या ऐवजी त्यांनी इथून पारोळ्याला गेले आणि पारोळ्याला त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल घेतलं आणि या घटना घेत असताना त्याचा सहा तासाचा वेळ गेला. त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं हा त्यांच्यावर प्रमुख आरोप आहे. नार्कोटिक्स आंदोलन याच्यावर गुन्हे पण दाखल झाले आहेत. सहा तासानंतर जर सॅम्पल घेत असेल तर त्यातला अंमली पदार्थाचा जो अंमल आहे तो उतरला जातो. त्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी एक प्रकारे पोलिसांनी या ठिकाणी मदत केली. नंतरच्या याच्यामध्येही जो दुसरा आरोपी आहे त्या दुसऱ्या आरोपीला या स्वतःने सूट दिली. जी माहिती पोलिसांना मी दिली, जी समजली होती, त्यामध्ये हे अजूनही त्याच्यामध्ये तीन चार पाच जण होते. त्याच्यामध्ये एका मुलीचाही समावेश होता. अशा स्वरूपाची माहिती एका जबाबदार नेत्याने दिली. मी एस पी साहेबांचं त्यांच्याशी बोलणं करून दिलं आणि त्यामधून त्यांना मी विनंती केली की या सर्वांचे सी डी आर तपासा. त्यावेळेस फोन कोणाकोणाचे आले, कोणाला आले आणि एस पी साहेबांनी ही विनंती केली की तुमच्याही कडे कुणाकोणाचे मोबाईलवर फोन आले तपासलं पाहिजे, कारण एखाद्या वेळेस तुम्हाला कोणीतरी मंत्र्यांचे फोन येण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदर हे सर्व प्रकरण जे आहे ते संशयाच्या घेरात आहे. माझी अपेक्षा अशी आहे की आरोप आक्षेप अनेक असू शकतात, त्यातलं सत्य बाहेर आलं पाहिजे.